नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर महिन्याच्या वेतनाबाबत आजची मोठी अपडेट जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि त्याबाबत GR सुद्धा निर्गमित झालेला आहे. सविस्तर माहिती जाणून घेण्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर महिन्याचे वेतन बाबत आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर आली आहे. याबाबत नियोजन विभागामार्फत दिनांक 17/9/2025 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. अर्थ व सांख्यिकी संचालनालय मुंबई या कार्यालयाकडून राज्य शासन सेवेतील सर्वच कर्मचाऱ्यांचा सर्वकष माहिती कोश दरवर्षी अद्ययावत करण्याची कार्यवाही हाती घेण्यात आली आहे. यानुसार कर्मचाऱ्यांचा सेवार्थ ID, कर्मचाऱ्यांचे पूर्ण नाव, जन्मदिनांक, लिंग, सेवेत रुजू झाल्याचा दिनांक, निवृत्तीचा दिनांक, आधार क्रमांक, पदनाम, भविष्य निर्वाह निधी DCPS क्रमांक, पॅन क्रमांक, मोबाईल नंबर इत्यादीची माहिती जुलै 2025 या संपूर्ण महिन्याच्या वित्तलब्धीची तपशीलवार माहिती ही गोळा करण्यात येणार आहे. सदर माहिती आहरण व संवितरण अधिकाऱ्यांचे दिनांक 2/12/2025 पर्यंत अद्ययावत करून पहिले प्रमाणपत्र प्राप्त करून घेणे आवश्यक असेल. अशा प्रकारची सर्व माहिती ऑनलाईन नोंदणी पूर्ण केल्याच्या नंतर प्रमाणपत्र हे जिल्हा सांख्यिकी कार्यालय, प्रादेशिक कार्यालय यांच्याकडून संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. माहे नोव्हेंबर 2025च्या वेतन देयकासोबत नोव्हेंबर पेड इन डिसेंबर 2025चे वेतन देयकासोबत कोषागार कार्यालय, अधिदान व लेखा कार्यालय प्रमाणपत्राशिवाय स्वीकारली वा पारित केली नाहीत नसल्याचे बाबत नमूद करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.